नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात डोकेदुखीवरती एक घरगुती उपाय. तर Dokedukhi ही कुणालाही संभवू शकते, म्हणजे किशोरवयीन असतील, म्हातारे असतील, तरुण असतील, कोणामध्येही Dokedukhi कधीही होते. एक रेग्युलरचा प्रॉब्लेम म्हणलं तरी चालेल. कोणाला Dokedukhi पित्तामुळे होते, कोणाला उग्रवासामुळे होते, कोणाला टेन्शनमुळे होते. तर डोकेदुखीचे अनेक कारणं देखील आहेत. मग ही Dokedukhi कमी होण्यासाठी आपण टॅबलेट्स वगैरे घेतो, पण रोज रोज टॅबलेट्स घ्यायचा देखील वैताग येतो. तर आज मी तुम्हाला एक असं तेल सांगणार आहे की ते 2 थेंब जरी तुम्ही लावलं तरी तुमची Dokedukhi ही 1 ते 5 ते 10 मिनिटामध्ये कमी होईल. तर मेडिकल स्टोअरमध्ये मिळणारं सूर्यप्रकाश तेल हे जे आहे ते तुम्हाला डोकेदुखीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तर हे ज्यावेळेस आपण लावतो तर त्यावेळी ते खूप जास्त झणझण करतं. अशामुळं काय करायचं, एक कॉटनचा स्वॅब घ्यायचा किंवा बोळा घ्यायचा आणि त्याच्यावरती अगदी एक थेंब सूर्यप्रकाश तेलाचा टाकायचा. बॉटल एकदम छोटी असते, अगदी एक ड्रॉप टाकायचा आणि एकदम नॉर्मल ते डोक्यावरती लावायचं. थोड्या वेळामध्येच तुमची Dokedukhi ही कमी होते. तर हे सूर्यप्रकाश तेल अत्यंत फायदेशीर आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला विंचू चावतो अशा वेळी तुम्ही ते वापरू शकता. तुमची जर दाढ दुखत असेल अशा वेळी वापरू शकता. आणि डोकेदुखीमध्ये देखील हे खूप जास्त फायदेशीर आहे. तर नक्की वापरून बघा, जो काही रिझल्ट येईल तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.